शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी यश फर्टिलायझरतर्फे आलेलो आहे रणजित वाघमारे यांच्या प्लॉटवरती. Vijay Kumbhar सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे. कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा मूलमंत्र घेऊन सरांनी जो अ, पायंडा चालू केलेला आहे त्याच्यामध्ये हा र- रणजित वाघमारे यांचा हा प्लॉट आहे बघा. अंजनगाव उमाटे, तालुका म, माढा आणि जिल्हा सोलापूरमध्ये हा प्लॉट आहे.
नमस्कार मंडळी, मी रणजित वाघमारे. अं, माझं गाव अंजनगाव मठे, तालुका माढा अं, या ठिकाणी आहे. पण मी यावर्षी एप्रिलला अं, कुंभार सरांचं सगळं शेड्यूल फॉलो केलं आणि ट्रेनिंग पण घेतलं यावर्षी. तर मला असं समजलं की फार थोड्या क प्रमाणात जेवढे मॉलिक्युल आहेत का, थोड्या प्रमाणातले मॉलिक्युल त्यामध्ये सुद्धा द्राक्ष शेती करता येते. पण यावर्षी घ्या अं, सुरुवातीच्या एक दोन वर्षात माझा खूप खर्च झाला, पण यावर्षी खूपच अं, म्हणजे खूपच कमी प्रमाणात खर्च आहे. तर यावर्षी मी सरांचं मॅजिक स्प्रे हा फॉर्म्युला एक आहे, तर तो फॉर्म्युला असा स्प्रे सहा ते सात स्प्रे झालेत माझे आणि पॉईंट दोन टक्के ते चार टक्केपर्यंतचे चार स्प्रे झालेत माझे. तर अं, यावर्षी पानांचं करप्याचं प्रमाण पण खूप कमी आहे आणि पानंसुद्धा हेल्दी आहे सगळे. बघा या या पद्धतीने पानं आहेत. आणि त्यानंतर बोलायचं झालं तर अं, गेल्या वर्षी आतापर्यंत, गेल्या वर्षी काय मला अं, माहिती पण नव्हतं यांचं. गेल्या वर्षी आतापर्यंत पंचवीस टक्के पानाची गळ झालेली होती, पानगळ झालेली होती. पण यावर्षी आता आतापर्यंत एक पण पान गळलेलं नाही. त्यानंतर काडीची मॅच्युरिटी पण थोडीफार अ, अडकलेली होती. त्यानंतर सरांनी सांगितलं की पी डी एच आणि बोरिक ॲसिडचा स्प्रे घ्या. तो स्प्रे घेतल्यानंतर मॅच्युरिटी पण अ, भेटली मला. ओके, धन्यवाद.